बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या K W eleven न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बोला भीम भगवान की. या जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय? ज्या महाड चवदार तळ्याच्या पायथ्याशी विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी
काल ह्या नालायक जितेंद्र आव्हाड
काल एकोणतीस तारखेला महाड पुण्य महाड या ठिकाणी जे आमची पवित्र भूमी आहे, ज्या ठिकाणी पाण्याच्या थेंबासाठी सत्याग्रह झालेला आहे, अशा या ठिकाणी बाबासाहेबांनी आंदोलन करून त्या ती जागा पवित्र केलेली आहे. पण अशा ठिकाणी काल जे जितेंद्र आव्हाड आहे, या जितेंद्र आव्हाडनी त्या ठिकाणी बाबासाहेबांची प्रतिमा फाडली नसून बाबासाहेबांचे विचार फाडण्याचा प्रयत्न काल त्या ठिकाणी केलेला आहे. पण अशा या अशा वृत्तीच्या प्रव विघ्न सग्न विघ्न संतोषी प्रवृत्तीच्या लोकांना आमचं आपल्या माध्यमातून हेच सांगणं आहे, असे तुम्ही कितीही प्रकार केले तरी बाबासाहेबांची उंची, समाजाचे विचार आणि संविधानाचे जे विचार आहे हे आमच्या डोक्यातून जाणार नाही. उलट तुम्ही जेवढा बाबासाहेबांचा तिरस्कार करसाल तेवढा बाबासाहेबांचा विचार आमच्या डोक्यामध्ये प्रभावीपणे शिरणार आहेत आणि त्याच माध्यमातून कायद्याच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला प्रत्युत्तर देणार आहोत. आज या ठिकाणी आम्ही जे निवेदन दिलेलं आहे त्यामध्ये आम्ही हीच मागणी केलेली आहे की या जितेंद्र आव्हाडवर ॲट्रॉसिटी अंतर्गत व देशद्रोहा अंतर्गत व त्यांना बोलण्याची व फिरण्याची बंदी घाला, जेणेकरून समाजामध्ये द्वेष निर्माण होणार नाही. ही सरकारने दक्षता घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी हीच आपल्या माध्यमातून विनंती करतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.
ही पावनभूमी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. अशा पावन नगरीमध्ये ह्या जितेंद्र आव्हाड हा नालायक विचार विचाराचा हा माणूस यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो त्या ठिकाणी फोटो फाडण्याचं कृत्य केलं. त्यांनी फोटोच नाही फाडला तर त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार फाडले. ही घटना आपल्या भारत देशाच्या लोकशाहीला घातक आहे, कारण देश हा संवि कुठल्या ग्रंथावर चालत नसून हा संविधानावर चालतो.
या देशाचे संविधान निर्माते, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचा जर हा ह्या महामानवाचा जर आपल्या देशामध्ये हा जितेंद्र आव्हाडासारखा एक गुंड प्रकृतीचा माणूस जर अशा पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करत असला तर आमची राज्य सरकारला व केंद्र सरकारला आमची सर्व पक्ष पक्ष विनंती आहे की ह्या गुंड प्रकृतीचा जितेंद्र आव्हाडावर देशद्रोहाचा व अट्रॉसिटीचा ऍक्ट दाखल करून यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी, अन्यथा आम्ही सर्व पक्ष पुन्हा यापेक्षाही मोठं तीव्र मोठ्या संख्येने आंदोलन करू आणि रस्त्यावर उतरल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जय भीम, जय शिवराय.